नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ तर पाहिलेच असतील, नसेल पाहिले तर तुम्ही नक्की पाहू शकता. मी छोटासा इंट्रो देते. मी दहा वर्षापासून ॲज अ टी पी ए कॉर्डिनेटरचा जॉब करत आहे. तर मला असं वाटतं, जर कुणी टी पी ए डेस्कला काम करत असेल तर त्यांना हेल्प व्हावेत म्हणून मी माझ्या चॅनलवरती माझी जे काही कामाची प्रोसेस आहे ती त्याच्यामध्ये मी टाकत असते किंवा त्याबद्दल मी त्यांना थोडंफार महत्त्व काय आहे, काम कसं करायला पाहिजे किंवा तुम्हाला जे काही रोज तुमच्या क्लेम सबमिशन किंवा कॅशलेस प्रोसेसमध्ये काय काय क्वेरी येतात या संदर्भात सगळ्या गोष्टी माझ्या चॅनलवर तुम्हाला अवेलेबल भेटतील. तुम्हाला जर टी पी ए कॉर्डिनेटरचा जॉब करायचा असेल किंवा तुम्हाला त्याबद्दल काही शंका असेल किंवा तुम्हाला काही ट्रेनिंग हवं असेल, तुम्हाला प्रोसेस शिकायची असेल तर तुम्ही मला अप्रोच करू शकता. माझ्या दिलेल्या मेल I डीवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुम्हाला शिकू शकते की कसं असतं, काय असतं, सगळ्या गोष्टी तुम्हाला माझ्याकडून नक्कीच भेटतील. चला तर मग मागचा टॉपिक तर तुम्ही पाहिला असेल. आता कसं होतं ना, प्रत्येक टॉपिक वेगवेगळा आहे, प्रत्येक ठिकाणी काहीतरी नवीन शिकायला आहे. तुम्हाला जसं क्वेरी येते, जसं तुम्ही काम करता तसं तुम्हाला त्या गोष्टी हँडल कराव्या लागतात, तशा तुम्हाला गोष्टी पुढे न्याव्या लागतात, तुम्हाला सॉल्व कराव्या लागतात. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माझ्या चॅनलवर थोडाफार का होईना नॉलेज भेटेल म्हणून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि त्याचबरोबर मल्टिपल सब्जेक्टचा माझा चॅनल आहे. मला जसे टॉपिक आवडतात तसे मी तुम्हाला माझ्याकडून जे काही थोडंफार शिकायला मिळेल म्हणून मी व्हिडिओ करत असते आणि तुम्हाला त्यातून नक्कीच आनंद मिळेल. मलाही बोलायला आवडतं, तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर तुम्ही मला सबस्क्राईब करू शकता. ठीक आहे, चला तर मग आजचा टॉपिक आहे Final Bill. प्रत्येक वेळेस काय होतं ना, जर तुम्ही जॉबला नवीन असाल किंवा तुम्ही जॉब करत असाल तर मग प्रत्येक पेशंटचं जे काही Final Bill आहे ते कसं करायचं किंवा त्यासाठी तुम्हाला खूप त्रास काढावा लागतो किंवा म्हणजे थोडक्यात समजत नाही की Final Bill हे कसं करायचं, हॉस्पिटलचं Final Bill कसं असतं. आता कसं होतं ना, फायनल बिलाचे दोन टाईप्स असतात, एक म्हणजे कॅश बिलिंग आणि दुसरं कॅशलेस बिलिंग. कॅश बिलाचे बऱ्यापैकी चार्जेस हे वेगळे असतात. हॉस्पिटलचे जे काही प्रोटोकॉल आहेत, हॉस्पिटलचे जे काही ॲडमिन लेवलचे चार्जेस असतात, हॉस्पिटलचे जे काही मॅनेजमेंट असतात त्यानुसार ते ठरलेले असतात. आणि टोटल हे वेगळे कॅशलेसचे चार्जेस असतात. कॅशलेसमध्ये कसं होतं ना, जी काही तुमची कंपनी आहे, समजा I C I C Lombard आहे, H D F C Ergo आहे, मेडिअसिस्ट आहे, जे काही टी पी एसोबत तुमचं आधीचं कम्युनिकेशन असतं त्याच्यामध्ये रेटलिस्ट नावाचा एक प्रोटोकॉल असतो, तो जर तुम्ही ॲग्री केला असेल तर त्यानुसार बिल बनवावं लागतं. आणि प्रत्येक इन्शुरन्स कंपनीचा हा प्रोटोकॉल टोटल वेगळा असतो, त्याच्यामुळे तुम्ही गोंधळून जाऊ नका. कसं होतं, काही हॉस्पिटलमध्ये सॉफ्टवेअर असतात, सॉफ्टवेअरमध्ये प्रत्येक कंपनीचे फिडिंग केलेले असतात चार्जेस. त्यामुळं काय होतं ना, समजा एखादं पेशंट प्रायव्हेट रूममध्ये ॲडमिट झालेला आहे तर ते चार्जेस ॲटोमॅटिकली त्याच्यामध्ये फीड होतात. जनरल वॉर्डला ॲडमिट झालेला आहे त्याच्यामध्ये ॲटोमॅटिक फीड होतात. पण हे कधी होतं? ज्यावेळेस एखाद्या हॉस्पिटलला सॉफ्टवेअर असेल त्यावेळेस. परंतु जर तुम्हाला विदाऊट सॉफ्टवेअर हे बिल बनवायचे आणि तुम्हाला माहीत नाही आहे कसं बनवायचं, काय बनवायचं, तर हे साधारण तुम्हाला सांगू का, एक्सेल शीटमध्ये तुम्ही बिल बनवू शकता. त्याच्यामध्ये हॉस्पिटलचं जे काही लेटर हेड असतं वरती, हॉस्पिटलचं जे काही रजिस्ट्रेशन नंबर आहे, हॉस्पिटलचं नाव, address, date of admission, date of discharge, Rohini I D, registration number, पेशंटचं नाव काय आहे, पेशंटचा ॲड्रेस काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वरती लेटर हेडच्या खाली अगदी व्यवस्थित स्वअक्षरामध्ये टाईप करून टाकाव्या लागतात, बरोबर. त्याचबरोबर तुम्ही ज्यावेळेस खाली येता, आता तुम्हाला मी एखादा फॉर्मॅट पाठवेल वाटलंच तर त्याच्यामध्ये तुम्हाला रूम रेंट काय आहेत. आता रूम रेंटमध्ये काय होतं ना, बऱ्याच वेळेस पॉलिसीमध्ये काय क्रायटेरिया आहे हे समजत नाही, त्यामुळे तुम्ही इनिशियल अप्रुव्हल जरूर चेक करा. इनिशियल अप्रुव्हलमध्ये तुमच्या लक्षात येईल की पेशंटला कोणती रूम एलिजिबल आहे, त्यानुसार तुम्ही बिल बघू शकता आणि कंपनी चार्जेस काय आहे तेही तुम्ही बघू शकता. प्रत्येक बिल हे शिकण्यासारखं असतं, प्रत्येक बिल हे वेगळं असतं. त्याच्यामध्ये पण दोन टाईप आहेत, एक मेडिकल मॅनेजमेंटचं बिल, एक सर्जिकल बिल. मेडिकल मॅनेजमेंटचं बिल जे असतं ते साधारण असतं. एखाद्या पेशंटला सर्दी, खोकला, ताप जर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये डेली जे काही चार्जेस असतात त्याचं समजा ई सी जी झाला असेल, एक्सरे झाला असेल, लॅब चार्जेस झाले असतील किंवा एखादं काही नॉर्मल टेस्ट झाले असतील तर त्याचे काही चार्जेस असतात ते त्याच्यात ॲड करावे लागतात. मेडिसिनचे चार्जेस ॲड करावे लागतात, डॉक्टर कन्सल्टेशन चार्जेस करावे लागतात, नर्सिंग चार्जेस करावे लागतात. जे काही प्रोसिजर झालेली आहे पेशंटकडे ते सगळे चार्जेस तुम्हाला त्यात ॲड करावे लागतात. आणि त्याचबरोबर टी पी ए चार्जेस असतील किंवा ॲडमिनिस्ट्रेशन चार्जेस असतील किंवा I V cannula झालं, I V insertion झालं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहाव्या लागतात. आता तुम्ही असं म्हणू नका की मला बिलाचं माहीत नाही मग मी करणार नाही, असं नाही आहे. टी पी ए कॉर्डिनेटरची रिस्पॉन्सिबिलिटी असते बिल हे पूर्णपणे व्यवस्थित करणं, जे काही डॉक्टर आहेत त्यांना दाखवून घेणं. सुरुवातीला तुम्ही त्यांना दाखवून घ्या, कारण काय होतं ना, बऱ्याच वेळा काही काही चार्जेस राहून जातात. एखाद्या पेशंटचं एम आर आय झालेलं असतो, सी टी स्कॅन झालेलं असतं, मग त्याचं बिल आलेलं नसतं, रिपोर्ट आलेला नसतो आणि तो बिलामध्ये ॲड करायचा राहून जातो आणि नंतर खूप मोठा लॉस होतो हॉस्पिटलचा आणि तुमचाही. त्याच्यामुळं तुम्हाला जे काम करायचं हे अगदी योग्य पद्धतीने करायचं आहे. आता दुसरी जी गोष्ट आहे सर्जिकल बिल. सर्जिकल बिलामध्ये काय होतं ना, एखाद्या पेशंटची सर्जरी केलेली आहे, समजा सीझर झालेला आहे, नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे, ऑस्ट्रेटनिंग झालेलं आहे, ॲक्सिडेंट झालेला आहे, त्या बिलामध्ये कोणते कोणते चार्जेस येतात हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता सोनोग्राफीमध्ये पेशंट ओ टीमध्ये नेलेला आहे, O T charges, monitoring charges, paediatrician charges, anaesthesia anaesthesia charges, assistant charges, जे काही इक्विपमेंट्स लागले आहेत ते चार्जेस. आता ह्यामध्ये I P D paper check करणं गरजेचं आहे, डॉक्टरांना तुमच्यामध्ये इन्व्हॉल्व करणं गरजेचं आहे, सिस्टरांचं इन्व्हॉल्व करणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला ते हेल्प करतात आणि बिल कसं बनवायचं हे सांगतात. कारण एखादी सर्व्हिस राहून गेली किंवा एखादी गोष्ट लावायची राहिली तर तो मोठा खूप मोठा लॉस होतो आणि तुम्हाला ते भरावे लागतात. त्याच्यामुळे तुम्ही लक्ष द्या.
त्याचबरोबर एखादं ॲक्सिडेंटलचं पेशंट असेल तर तेही सर्जिकलमध्ये येतं. सर्जिकलमध्ये एक्सरे झाला आहे का, बिफोर आफ्टरचा एक्सरे असतो. एक्स ज्यावेळेस एखादी प्रोसिजर होते ओ टीमध्ये ते एकच प्रोसिजर नसते, त्याच्यामध्ये दोन तीन प्रोसिजर होतात. छोटे छोटे ऑपरेशन हे पार्ट वाईज केलेले असतात. दुसरे डॉक्टर आलेत का, त्याचे असिस्टंट आलेत का, इक्विपमेंट्स कोणते आहेत, त्याच्यामध्ये कोणता रॉड टाकला आहे, इम्प्लांट्स कोणते टाकलेले आहेत, मेडिसिन कोणते लागलेले आहेत, नॉन पेबल आयटम कोणते आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ह्या तुम्हालाच पाहाव्या लागतात. आणि प्रत्येक बिल हे टोटल वेगळं असतं. तुम्हाला ते शिकणं, तुम्हाला ते पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या ज्या काही फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही पाहू शकता, जर कुणी असेल तर तुम्ही हॉस्पिटलचं बिलही पाहू शकता, कसं होतं काय होतं, फॉर्मॅट पाहू शकता, फॉर्मॅट मागू शकता. तुम्हाला कोणती गोष्ट इझिली अवेलेबल होणार नाही, ती तुम्हाला शिकावी लागेल, पाहावी लागेल आणि करावी लागेल. पटतंय? ठीक आहे. तर मग आजचा हा टॉपिक होता फायनल बिल कसं असतं, फायनल बिल कसं बनवायचं, फायनल बिला संदर्भात कोणाची हेल्प घ्यावी, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज क्लिअर केलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला, शेवटपर्यंत तुम्ही माझी साथ दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.